ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगाव सामान्य रुग्णालयात घाणीचे साम्राज्य, रुग्ण आणि नातेवाईकांच्या जीवाशी खेळ. मालेगाव सामान्य रुग्णालयात आणि परिसरात अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले आहे. रुग्णालयात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत, ज्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना त्रास सहन करावा लागत आहे. या परिस्थितीमुळे रुग्णांच्या आरोग्यावरही वाईट परिणाम होत आहे. रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराजवळच कचऱ्याचे ढीग दिसून येतात, त्यामुळे रुग्णालयात प्रवेश करणे कठीण झाले आहे. याच कचऱ्यामुळे दुर्गंधीही पसरत आहे. रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी बसण्यासाठी ठेवलेल्या जागा देखील स्वच्छ नाहीत, यामुळे रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना बसायला त्रास होतो. रुग्णालयात स्वच्छतेसाठी कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. जर कर्मचाऱ्यांची कमतरता असेल तर मग ठेकेदारांद्वारे स्वच्छता करण्याची व्यवस्था का केली जात नाही, असा प्रश्न उपस्थित होतो. रुग्णालयाचे प्रमुख यांनी संपूर्ण रुग्णालय आणि परिसराची पाहणी करणे गरजेचे आहे, मात्र प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत आहे. जिल्हा प्रशासनाने त्वरित याकडे लक्ष देऊन रुग्णालयातील स्वच्छतेची व्यवस्था सुधारण्यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे. याशिवाय काही डॉक्टर रुग्णांना न तपासताच धुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवतात. रात्रीच्या वेळीही रुग्णांना धुळे सिव्हिलला पाठवले जाते. अनेकदा रुग्णांसोबत त्यांचे नातेवाईक नसतात, त्यामुळे अशा परिस्थितीत रुग्णांना त्रास सहन करावा लागतो. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
असं कसं काय, असं काही बी करण म्हणजे ते कामं चालू शकत ते कामं चालू शकत काय
भरू राहिलो आम्ही.
भरा ना.
तुम्ही आता दाखल घ्या, ते काही रोज नाही शिरत ते आमनं.
आणि हे रोज नाही जायचं, सर्वांचा त्रास जायचं रोज ना हॉस्पिटलला.
हा.
हे किती?
हॉस्पिटल सगळं इथे हॉस्पिटल किती तकलीफ येते नाही, माणसं कमी, ते नाही पाहत, ते द्या खरं म्हणजे पगार नाही 2-3 महिन्यापासून.
मला एक गोष्ट ओ दादा, ओ ओ माऊली,
तुमचं काय नाव आहे दादा? नाव काय तुमचं? नाव तर सांगा.
हॉस्पिटल लोकांसाठी आहे बरं का.
माहिती आवरा ना श्यामली.
अरे आवराना शे, इथल्या दिवस पैसे घाण पडेल शे ते.
ते आम्ही काल परवाच काढले.
वल्ले ते वास.
ते एक दिवसाची घाण आहे ना.
नाही, हे भरून काढले आम्ही ते दादा.
ती एक दिवसाची घाण आहे का?
ठीक आहे, आज भरून घेऊ आम्ही.
मग
लगेच भरतो.
वाईट नाही काढून मी काय म्हणतो, नारळ फोडू, नारळ.
पेशंट कुठे
हॉस्पिटलला कशाला आला?
हा बघ, काय विषय रात्री काय पेशंट कुठलं आणलं होतं?
रात्री आई ओट्यावरून पडून गेली होती माझी. मी तेव्हा इथं गाडी करून घेऊन आलो. गाडी करून घेऊन आल्यावर त्यांनी फक्त मला पट्टी लावून सांगून दिलं की फक्त जा तुम्ही धुळ्याला घेऊन जा, इथं काहीच होणार नाही बुवा असं.
काय जास्त मार लागलं होतं?
हो, 15 मी बाहेर खाजगी रुग्णालयात घेऊन गेलो सर. माझी परिस्थिती नव्हती सर, पण मला नाईलाज झाला, त्याच्यामुळे मला खाजगी रुग्णालयात घेऊन जावं लागलं सर.
इथल्या डॉक्टरांची वागणूक कशी होती?
काहीच बोलले नाही सर, डायरेक्ट म्हणे इथून इथं होणार नाही, तुम्ही डायरेक्ट इथून घेऊन जा म्हणे. आता
कुठं घेऊन जायला सांगितलं?
धुळ्याला रेफर करायला लावत होतो.
मग रात्री कुठं घेऊन गेले तुम्ही?
मी प्रयासमध्ये घेऊन गेलो सर, माझ्याकडे पर्यायच नव्हता सर दुसरा काही.
रात्री किती वाजता आले होते?
रात्री 12:30 1-1:30च्या दरम्यान आलो.
काय नाव काय आपलं?
संदीप कारभारी पवार.
काल रात्री मग तुम्हाला धुळ्याला सांगितलं, मग आता तुम्ही काय करता इथे?
सर माझी परिस्थिती नाही सर धुळ्याला घेऊन जायची, त्याच्यामुळे मला नाविलाज होता सर. CT scan सांगितला डॉक्टरांनी प्रयासमध्ये, बाहेर CT scan करणं माझ्या तर शक्य नाही सर, म्हणून मी इकडे घेऊन आलो आहे सर आता.
तिकडे डिस्चार्ज करून घेतलं का?
हो, तिकडे डिस्चार्ज करून आणलं सर.
एकंदरीत मग इथल्या हॉस्पिटलची स्टाफ किंवा स्वच्छता यांची वागणूक काय वाटते?
इथं सर, इथं खूपच घाणेरडं आहे सर. मग इथंच पेशंट घेऊन येत आहे सर, तर इथंच पेशंट होऊन जात आहे सर. दुसरे माणसं जे पेशंटना घेऊन येत आहे तेच इथं पेशंट होऊन बसत आहे सर.
काय कशावरून?
हे खूप घाणेरडं आहे सर. मागे बघितलं तर आपण तिकडे सगळं खरगटं वगैरे ते डस्टबिन आहे, वरती पण डस्टबिन आहे, बाहेर फेकताय लोक.
तशी कंप्लेंट केली का तुम्ही कोणाकडे?
सर आम्ही गरीब लोक, कुठं जायचं सर? आम्ही कुठं काही जायला पर्याय नाही सर. आम्ही आता आमच्या पेशंटकडे बघायचं का कंप्लेंट करायचं सर? कोणाकडे जायचं सर? आम्ही पेशंट घेऊन इथं हात बोलवून येतो सर, इथून परत आम्हाला दुसरीकडे जावं लागतंय सर.